श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. विजय हा मागून मिळत नसतो, तो धैर्याने झगडून मिळवावाच लागतो. समर्थ म्हणाले, आपण कुठल्याही खेळामध्ये सहभागी होत असताना आपण जिंकणार आहोत का याचं भान प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, आपण फक्त एवढंच विचार करतो, मी जिंकलो पाहिजे. हारजीत प्रत्येकाची होत असते. असं नाही की ही व्यक्ती जिंकून येईल. आपण फक्त काय करत असतो, नावं ठेवत असतो, ही व्यक्ती जिंकूनच येणार. परंतु त्यावेळी तीच व्यक्ती फ्लॉप होते. आपण ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवलेला होता तीच व्यक्ती, बघा आता एखादी मॅच असेल, आपण कोणत्या व्यक्तीवर सर्वात जास्त विश्वास ठेवतो? जी व्यक्ती चांगली खेळते. आणि त्या व्यक्तीवर सर्वात जास्त आपण विश्वास ठेवला आणि तीच व्यक्ती 0 धावांवर बाद होते. मग आपण विचार करतो, अरे संपूर्णतः मॅच आता हरलेली आहे. परंतु पुढचे खेळाडू जे असतात, गेलेली मॅच पूर्णतः परत आणण्याचं काम करतात आणि शेवटी यशस्वी होतात. शेवटी जी धडपड होती त्यांना सांगावं लागलं नाही, प्रत्येकाच्या अनुभवानुसार ते खेळत गेले, कार्य केलं, मेहनत घेतली आणि शेवटी त्यांना त्यांचं फळ मिळालं. का त्यांनी फक्त एवढंच सांगितलं, आमच्या टीममध्ये हा प्लेयर आहे, आमचा विजय झालाच पाहिजे. नाही, हारजीत होत असते. आपल्या शाळेमध्ये असणारे विद्यार्थी, आपल्या शाळेमध्ये आपण प्रत्यक्ष पाहायचो, प्रत्येक वेळेला हाच मुलगा यायचा, प्रत्येक वेळेला हीच मुलगी यायची टॉप म्हणून. आता त्या मुलाचं किंवा त्या मुलीचं रेकॉर्ड कोण तोडणार? काही जण असे अभ्यास करतात की प्रत्यक्षात ते सुद्धा त्यांच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतात आणि शेवटी ते यशस्वी होतात. आपण विचार करतो, अरे दररोज आपण या मुलाचं किंवा या मुलीचं नाव घ्यायचं, पण यावेळी दुसरी मुलगी टॉपर म्हणून आली, असं कसं झालं? सर्वात जास्त मार्क हिला मिळाले किंवा सर्वात जास्त मार्क त्याला मिळाले. आपण फक्त काय करून ठेवलेलं? विश्वास ठेवलेला. परंतु विजय मिळवायचा आहे, सहजासहजी काम नाहीये, कारण विजय मागून मिळत नसतो. त्यासाठी आपल्याला खूप मेहनत करावी लागते. रात्रंदिवस जेव्हा मेहनत करू तेव्हा आपल्याला त्या कष्ट केलेल्या, मेहनत केलेल्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळत असतं. असं जर आपल्याला काही विजय मिळवायचा आहे आणि विजय जर मागून मिळत असेल त्याला किंमत नाही ना. त्याला काय म्हणतात, 2 रुपये देऊन एक चॉकलेट देऊन शेवटी लालच आहे ना. मला जिंकव, मला आऊट देऊ नकोस, मला शेवटी काय कर, मला पेपर दाखव. म्हणजे काय, आपण आपल्या खेळामध्ये किंवा अभ्यासामध्ये आपण प्रत्यक्षात बघा चूक करू शकतो, पण आयुष्यामध्ये चूक नाही ना. आयुष्यातून आपल्याला उत्तम प्रकारे आपल्याला संधी प्राप्त करून दिलेली आहे, ते संधीचं सोनं करता आलं पाहिजे. जो नरदेह प्राप्त झालेला आहे आपल्याला सुद्धा विजय मिळवायचा आहे. आपल्या या अष्टदेह प्रकृतीचा देह, 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय मिळून हा दशेंद्रियाचा जो नरदेह प्राप्त करून दिलेला आहे त्या दशमामध्ये आपला विजय मिळवायचा आहे. बरोबर आहे की नाही? आपल्याला जे डोळे दिलेले आहेत, कान दिलेले आहेत, नाक दिलेलं आहे, तोंड दिलेलं आहे, बघा प्रत्यक्षपणे 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रियाचा उपयोग, त्याचा वापर हा उत्तम प्रकारे झाला पाहिजे. जरी मिळालेला नरदेह हा नाशिवंत जरी असला तरी मात्र आपल्यामध्ये पुण्याई आणि आपल्यातली शिल्लक ही वाढवायची, कमी नाही करायची. कारण विजय हा मागून मिळत नसतो, तो धैर्याने झगडून मिळवावा लागतो. मग मिळालेला जो नरदेह आहे ना, 8 विषय विकारांवर आपण प्रत्यक्ष झगडलो पाहिजे. त्या 8 विषय विकारांना आपल्यामध्ये थाराच देता आला नाही पाहिजे. त्यावर प्रत्यक्षात आपला देह हा उभा राहिला पाहिजे. आम्ही काय बा कुणाचे खातो, श्रीराम समर्थ आम्हाला देतो, एवढे आपली बघा शिल्लक असणं गरजेचं आहे. म्हणून त्याच जय घोषाने, त्याच नामस्मरणाने आपण एखादं कार्य ज्यावेळी आपण सुरुवात करत असतो त्या कार्याची सुरुवात ज्या श्री गणेशाने आपण केलेली आहे त्याचा शेवट मात्र श्री गणेशानेच होणार.
धैर्य असलं पाहिजे, चिकाटी असली पाहिजे, जिद्द असणं गरजेचं आहे. नुसतं तो करतो म्हणून मी करतोय असं चुकीचं आहे. आपल्यामध्ये सुद्धा विश्वास असणं गरजेचं आहे, आत्मविश्वास असणं गरजेचं आहे, तरच ते आपल्याला प्राप्त होईल, अन्यथा मिळणारच नाही ना. जर जिद्द चिकाटी नसेल तो उपयोग काय, बरोबर की नाही? आपल्याला समजलं पाहिजे काय चूक आहे, काय बरोबर आहे. जर आपल्यामध्ये काम करण्याची ताकदच नसेल, कार्य करण्याची क्षमता नसेल, तो उपयोग काय? त्याचं फळ आपल्याला केव्हा प्राप्त होईल? होणारच नाही ना. समर्थ म्हणाले आपण कार्याला सुरुवात केलेली आहे ना, मग पाहायचं नाही मागे पुढे. होणार ते होईना का, जाणार ते जाईना का, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. म्हणून भाग कसा समर्थांनी दिलेला आहे. परिस्थिती सुधारण्यासाठी आपण कार्य केलं पाहिजे, आपल्या कृतीमध्ये बदल करता आला पाहिजे. परिस्थितीला कधी घाबरायचं नाही, गरीब परिस्थिती असो किंवा श्रीमंतीची परिस्थिती असो, आपली सुधारण्यासाठी प्रयत्न नक्कीच करता आला पाहिजे. जशी रत्न बाहेरून चमक दाखवतात तशी पुस्तकं आतून अंतःकरण उजळवतात की नाही. पुस्तकांचं कवर पाहून ज्ञान मिळत नाही. पुस्तक आतून ज्यावेळी आपण वाचतो त्याचा अर्थ आपल्यामध्ये प्राप्त होतो तेव्हा अंतःकरण उजळून निघतं. म्हणून दुसऱ्याचं ओझं उतरविण्यासाठी जेव्हा तुम्ही पुढे होता ना, तेव्हा तुमचं ओझं पूर्वीपेक्षा हलकं होईल हे नक्कीच. आपण आपलं कामसुद्धा दुसऱ्यांवर देत असतो. आपण आपल्या कामामध्ये आळसपणा करतो आणि आपलं काम आपण दुसऱ्यांना देतो, पण उपयोग काय? उलट ज्यांना आपल्याला मदत करायची आहे त्यांना सुद्धा आपल्याला मदत करता आली पाहिजे. त्यांच्यावरचं ओझं आपल्याला कमी करता आलं पाहिजे. जेव्हा आपल्याला गरज पडेल तेव्हा ती व्यक्ती, तो बघा आपला मित्र असेल किंवा मैत्रिणी असेल, ते सुद्धा आपल्याला हातभार लावतील की नाही. जर आपण त्यांना सुद्धा मदत केलीच नाही, मग ते आपल्याला मदत करायला येतील का? मग आपण फक्त नावं ठेवू. आपल्याला सुद्धा यश मिळवायचं आहे. अहो हारजीत होत असते हो, आपण कधी घाबरायचं नाही. हारलो तरी चालेल, जिंकलो तरी चालेल, परंतु आपण पार्टिसिपेट व्हायचं, त्या खेळामध्ये सहभागी व्हायचं. कुठलाही खेळ असू दे, जीवनाचा असो, आयुष्याचा असो किंवा खेळपट्टी असो, परंतु आपण तिथे धैर्याने, चिकाटीने, जिद्दीने उतरलोच पाहिजे. तेव्हाच आपल्याला आत्मविश्वास पाहायला मिळेल, तेव्हाच आपल्याला आपली जिद्द पाहायला मिळेल. आपण नुसतं फक्त बोलत राहतो, परंतु बोलण्यापेक्षा आपल्याला त्या कृतीमध्ये दाखवून द्यायचं आहे. कार्यामध्ये आपल्याला चमक दाखवायची. हिरा कुठे सापडतो? कोळशाच्या खाणीमध्येच ना. मग तसंच आपलासुद्धा नरदेह आहे, हा मातीचा नरदेह आहे. या प्रत्यक्षपणे ज्या भगवंताने आपल्याला जो नरदेह प्राप्त करून दिलेला आहे त्याला कधी विसरायचं नाही, कारण करता करविता तो आहे. म्हणून समर्थ म्हणाले, विजय हा मागून मिळत नसतो, कोणाकडून हात पसरायची गरज नाही आहे. आपण स्वतःहून तिथे खंबीर राहा आणि जे काही मिळवायचं आहे ते धैर्याने आणि झगडून मिळवावं लागतं, बरोबर की नाही? म्हणून अशा अपेक्षा न करता आपण आपल्या जिद्दीवर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कार्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.